श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे buddhawani या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज आपण बुद्ध आणि त्याचा धम्म, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले हे धम्मग्रंथ, या ग्रंथातील वर्षावासानिमित्ताने सुंदर असा विषय आपण सादर करीत आहोत. कृपया आपण या चॅनलशी नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नंतर आम्हाला कळवा. मित्रांनो, आजचा विषय आहे सिद्धार्थाचा संघाशी संघर्ष कसा झाला. संघ म्हणजे शाक्य संघामध्ये त्यांचा प्रवेश झालेला होता आणि संघाच्या नियमाच्या अनुसार त्यांनी वागायचं असतं. संघांनी जे त्यांच्यावर प्रतिबंध ठेवला होता त्या संघाशी कशा गोष्टीबाबतीत संघर्ष झालेला आहे हे आपण आता ऐकणार आहोत. सिद्धार्थाला शाक्य संघाचे सभासद झाल्यानंतर 8 वर्ष लोटलेले होते. संघाचे ते एकनिष्ठ व बाणेदार असे सभासद होते. स्वतःच्या खाजगी कामात ते जेवढे लक्ष देत असत तेवढेच लक्ष ते संघाच्या कार्यात घालीत असत. संघाचा सभासद म्हणून त्यांचे वर्तन आदर्श असे होते व त्यामुळे ते सर्वांना प्रिय झाले होते. सिद्धार्थ ते संघाचे सभासद झाल्यापासून 8व्या वर्षी एक अशी घटना घडली की जी सिद्धार्थाच्या कुटुंबाच्या बाबतीत एक दुर्घटना व सिद्धार्थाच्या जीवनातील एक आणीबाणीची स्थिती ठरली. या दुःखांतिकेचा आरंभ असा आहे. शक्यांच्या राज्याच्या सीमेला लागून कोलियांचे राज्य होते. रोहिणी नदीमुळे ही दोन्ही राज्ये विभागली गेली होती. रोहिणी नदीचे पाणी शक्य व कोलिये हे दोघेही आपापल्या शेतीकरिता वापरीत होते. रोहिणी नदीचे पाणी प्रथम कोणी व किती घ्यावे याबद्दल प्रत्येक सुगीच्या हंगामात त्यांचा वाद होत असे. या वादाची परिणती भांडणात व काही प्रसंगी मारामारीतही होत असे. सिद्धार्थाच्या वयाला 28 वर्षे झाली. त्या वर्षी शक्यांच्या कोलियांच्या सेवकात नदीच्या पाण्यावरून फार मोठा संघर्ष झाला. दोन्ही बाजूंच्या लोकांना दुखापती झाल्या. जेव्हा या संघर्षाची माहिती शक्य व कोलिय यांना मिळाली तेव्हा हा प्रश्न आता युद्धानेच कायमचा निकालात काढावा असे त्यांना वाटायचे. म्हणून शाक्यांच्या सेनापतीने कोलियांशी युद्ध पुकारण्याच्या प्रश्नावर विचार करण्यासाठी शक्य संघाचे अधिवेशन बोलावले.
संघाच्या सभासदांना उद्देशून सेनापती म्हणतात, आपल्या लोकावर कोलियांनी हल्ला केला असून त्यात आपल्या लोकांना माघार घ्यावी लागली. अशा प्रकारच्या आक्रमणाची कृत्ये यापूर्वी अनेक वेळा कोलियाकडून घडलेली आहे. आम्ही ती आजपर्यंत सहन केली आहे, पण यापुढे हे असे चालू देणे शक्य नाही. हे थांबलेच पाहिजे आणि हे थांबविण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे कोलियाविरुद्ध युद्ध पुकारणे हाच होय. कोलियाविरुद्ध संघाने युद्ध पुकारावे असा मी ठराव मांडतो. ज्यांचा विरोध असेल त्यांनी बोलावे, अशी प्रस्तावना त्या ठिकाणी झालेली आहे. सिद्धार्थ गौतम आपल्या जागी उभे राहिले आणि म्हणाले, ठरावाला माझा विशेष विरोध आहे. युद्धाने कोणताही प्रश्न सुटत नाही. युद्ध करून आपला हेतू संपत नाही. त्यामुळे दुसऱ्या युद्धाचे बीज रोवले जातील. जो दुसऱ्याची हत्या करतो त्याला त्याची हत्या करणारा दुसरा भेटतो. जो दुसऱ्याला जिंकतो त्याला जिंकणारा दुसरा भेटतो. जो दुसऱ्याला लुबाडतो त्याला लुबाडणारा दुसरा भेटतो. अशी सिद्धार्थाने त्या ठिकाणी आपले वक्तव्य मांडलेले आहे. सिद्धार्थ गौतम पुढे म्हणाले, संघाने कोलियाविरुद्ध युद्धाची घोषणा करण्याची घाई करू नये असे मला वाटते. प्रथम दोष कुणाचा आहे याची खात्री करून घेण्यासाठी काळजीपूर्वक चौकशी केली पाहिजे. आपल्याही लोकांनी आक्रमक केले असल्याचे मी ऐकतो. हे जर खरे असेल तर आपण सुद्धा निर्दोष नाहीत हे सिद्ध होते. सेनापतीने उत्तर दिले, होय, आपल्या लोकांनी प्रथम आक्रमण केले. तथापि आपण हे विसरता कामा नये की प्रथम पाणी घेण्याची ती पाळी आपलीच होती. मग सिद्धार्थ म्हणाले, यावरून स्पष्ट होते की आपण दोषापासून पूर्णपणे मुक्त नाही. म्हणून मी असे विचारतो की आपण आपल्यातून दोन माणसे निवडावी व कोलियांची त्यापैकी दोन माणसे निवडावयास सांगावे आणि या चौघांनी मिळून पाचवा मनुष्य निवडून द्यावा आणि या पाच जणांनी ते भांडण मिटवावे, अशी सिद्धार्थाने त्या ठिकाणी आपले मत मांडलेले आहे. सिद्धार्थ गौतमाच्या सूचनेला विधिवत अनुमोदनही मिळाले, परंतु सेनापतीने या सूचनेला विरोध केला. तो म्हणाला, माझी खात्री आहे की कोलियांचा उपद्रव जोपर्यंत त्यांना कडक शासन केले जात नाही तोपर्यंत थांबणार नाही. यामुळे मूळ ठराव व त्याला सुचविलेले दुरुस्ती मतास टाकावी लागली. सिद्धार्थ गौतमाने सुचविलेले दुरुस्ती प्रथम मतास टाकण्यात आली. ती बहुसंख्येच्या मताधिक्याने अमान्य झाल्याचे जाहीर करण्यात आले. त्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाच्या मताला विरोध करण्यात आला आणि मग सेनापतीने त्यानंतर आपला स्वतःचा प्रस्ताव मतास टाकला व त्या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी सिद्धार्थ गौतम पुन्हा उभे राहिले. ते म्हणाले, हा प्रस्ताव मान्य करू नये अशी मी संघाला विनंती करतो. सक्य आणि कोलीय यांचा निकट संबंध आहे. त्यांनी परस्परांचा नाश करणे हे शहाणपणाचे ठरणार नाही असं मला वाटते, असे सिद्धार्थांनी त्या ठिकाणी म्हणलेले आहे. सिद्धार्थ गौतमाचे म्हणणे सेनापतीने खोडून टाकले. त्याने जोर देऊन सांगितले की क्षत्रिय लोक युद्धात आपला आणि परका असा भेद करू शकत नाही. आपल्या राज्याकरिता त्यांनी आपल्या सख्या भावाशी देखील लढले पाहिजे, हे क्षत्रियचा धर्म आहे असे म्हणाले. यज्ञयाग करणे हा ब्राह्मणाचा धर्म आहे, युद्ध करणे हा क्षत्रियांचा धर्म आहे, व्यापार करणे हा वैश्यांचा धर्म आहे, तर सेवा चाकरी करणे हा शूद्रांचा धर्म आहे. प्रत्येक वर्गाला आपल्या धर्माचे पालन करण्यातच पुण्य आहे, हीच आपल्या शास्त्रांची आज्ञा आहे आणि त्या शास्त्रांच्या आज्ञेनुसार चालणे गरजेचे आहे असे त्या ठिकाणी सेनापती म्हणालेले आहे. सिद्धार्थांनी त्यांना उलट उत्तर दिले. धर्म याचा अर्थ मी असा समजतो की धर्माचे आचरण ही गोष्ट समजण्यात आहे की वैराने वैर शमत नाही, वैरावर प्रेमानेच मात केली पाहिजे असं माझं मत आहे. वैरावर प्रेमानेच मात करता येते असे सिद्धार्थाने त्या ठिकाणी सुचवलेले आहे. अस्वस्थ होऊन सेनापती म्हणाला, या तत्त्वज्ञानाच्या चर्चेत शिरण्याचा काहीच आवश्यकता नाही असे त्यांनी म्हणाले. मुख्य मुद्दा हा आहे की सिद्धार्थांच्या माझ्या प्रस्तावाला विरोध आहे. मग यासंबंधी संघाचे काय म्हणणे आहे हे प्रस्ताव मतास टाकून याची खात्री करून घेऊया. त्यानुसार सेनापतीने आपला प्रस्ताव मतास टाकला. फार मोठ्या बहुमताने तो सहमत झाल्याचे घोषित केले आणि सेनापतीला त्या ठिकाणी सहमती मिळाली. मग सिद्धार्थाने संघाने जे नियम केलेले होते, ज्यावेळेस संघामध्ये सिद्धार्थाचा प्रवेश झाला होता त्या प्रवेशाचा तो विरोध करू शकत नाही असे ते संघाचे काही नियम होते. त्या नियमाचे पालनाचे उल्लंघन केल्यासारखे सिद्धार्थाचा दोष असा या ठिकाणी दिसू लागला. आणि म्हणून मग शेवटी काय झालं, दुसऱ्या दिवशी युद्धासाठी सैन्याची उभारणी करण्यासंबंधीच्या आपल्या योजनेचा संघाने विचार करावा म्हणून सेनापतीने शाक्य संघाची दुसरी सभा बोलवली. संघाची सभा भरल्यावर कोलियाशी युद्ध करण्यासाठी 20 ते 50 वर्षाच्या प्रत्येक शाक्य पुरुषाने सैन्यात दाखल व्हावे अशी घोषणा करण्यास संघाने मला परवानगी द्यावी असे सेनापतीने ठराव मांडला. संघाच्या अगोदरच्या सभेत ज्यांनी युद्धाची घोषणा करण्याच्या बाजूने मत प्रदर्शित केले होते व ज्यांनी त्याविरुद्ध मत दिले होते अशा दोन्ही बाजूकडचे लोक या सभेत उपस्थित होते. ज्यांनी युद्ध पुकारण्याच्या बाजूने अनुकूल मत प्रदर्शित केले होते त्यांना सेनापतीचा ठराव स्वीकारण्यात काही अडचण नव्हती. त्यांच्या अगोदरच्या निर्णयाचा तो स्वाभाविक परिणाम होता. परंतु ज्या अल्पमतवाल्यांनी ज्या निर्णयाविरुद्ध मत व्यक्त केले होते त्यांच्यापुढे प्रश्न निर्माण झाला होता. त्यांच्यापुढे प्रश्न असा होता, बहुमताच्या पुढे नमावे की नमू नव्हे असा प्रश्न झाला. अल्पमतवाल्यांनी निश्चय केला होता की बहुमतवाल्यांच्या पुढे नमावायचे नाही आणि याच कारणामुळे सभेत उपस्थित राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. दुर्दैवाने त्याच्यापैकी कुणालाही असे उघडपणे सांगण्याचे मनोधैर्य नव्हते. कदाचित त्यांना बहुमतवाल्यांचा विरोध करण्यापासून होणाऱ्या परिणामाची जाणीव असावी. जेव्हा सिद्धार्थांनी पाहिले आपणास पाठिंबा देणारे मौन धारण करून बसले आहेत, तेव्हा ते उभे राहिले व संघाला उद्देशून म्हणाले, मित्र हो, तुम्हाला जे वाटले ते तुम्ही करा, तुमच्या बाजूला बहुमत आहे. परंतु मला खेदाने सांगावं लागते की सैन्या भरतीच्या तुमच्या निर्णयाला मी विरोध करीन. मी तुमच्या सैन्यात दाखल होणार नाही आणि मी युद्धात भागसुद्धा घेणार नाही, असे सिद्धार्थाने त्या ठिकाणी स्पष्ट केले. सिद्धार्थ गौतमाला उत्तर देताना सेनापतीने म्हटले, संघाचे सदस्य होताना तुम्ही घेतलेला शपथेची आठवण करा. तुम्ही त्यापैकी एका जरी शपथेचा भंग केला तरी तुम्हाला लोक निंदेला तोंड द्यावे लागेल. सिद्धार्थाने उत्तर दिले, होय, मी माझ्या तनमनधनाने शाक्यांचे हितसंरक्षण करण्यासाठी मी वचनबद्ध आहे. पण हे युद्ध शाक्यांच्या सुहिताचे आहे असे मला वाटत नाही. शाक्यांच्या सुहितापुढे मला लोकनिंदेची पर्वा नाही, असे सिद्धार्थांनी तिथे स्पष्टपणे सांगितलेले आहे. कोलियाबरोबर सतत तंटा करीत राहण्याच्या कारणावरून शक्य हे कोशलाधिपतीच्या हाताने खेळणे बनले आहे यांची आठवण करून घेऊन सिद्धार्थांनी संघाला सावधानगिरी इशारा केला. ते म्हणाले की हे युद्ध शक्य संघाला आणखी दुर्बल बनवतील. हे समजणे कठीण नाही की कोशल राजाला हे युद्ध शक्यांचे स्वातंत्र्य अधिक अधिक हरण करण्यासाठी आणखी एक सबळ कारण निर्माण करून देईल.
सेनापतीला राग आला आणि सिद्धार्थाला उद्देशून तो म्हणाला, तुमचे हे भाषण कौशल्य तुमच्या उपयोगी पडणार नाही. बहुमताने घेतलेल्या संघाच्या निर्णयाचे तुम्हाला पालन करावेच लागेल. कदाचित तुम्हाला असे वाटत असेल की कोसल राजाच्या अनुज्ञे वाचून संघाची आज्ञा मोडण्याला देहांताची किंवा देशत्यागाची शिक्षा देऊ शकत नाही. आणि जर ह्यापैकी कोणतीही एक शिक्षा तुम्हाला संघाने जरी फरमावली तरी कोसल राजा त्यास आपली अनुमती देणार नाही. पण लक्षात ठेवा, तुम्हाला शासन करण्याचे संघाजवळ दुसरे मार्ग आहेत. संघ तुमच्या कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकू शकेल आणि संघ तुमच्या कुटुंबाची जमीन जप्त करू शकेल. याकरिता कोसल राजाची अनुमती मिळवण्याची संघाला आवश्यकता नाही. आणि कोलियाशी युद्ध करण्याच्या संघाच्या योजनेला विरोध करीत राहण्यामुळे दुष्परिणाम भोगावे लागतील याची सिद्धार्थाला जाणीव झाली. त्यांनी त्यापैकी एका पर्यायाची निवड करावी लागली. पहिला, सैन्यात दाखल घेऊन युद्धात सामील होणे. दुसरा, देहांत शासनाला अथवा देशत्यागाला संमती देणे. आणि तिसरा, आपल्या कुटुंबियावर सामाजिक बहिष्कार ओढावून घेऊन त्यांच्या मालमत्तेची जप्त देऊन देण्यास तयार होणे. पहिला पर्याय न स्वीकारण्याबद्दल त्यांचा निर्धार होता. तिसरा पर्यायाविषयीचा विचारच त्यांना असा झाला. त्या स्थितीत त्यांना दुसरा पर्यायच अधिक योग्य वाटला. त्यानुसार सिद्धार्थाने संघाला उद्देशून म्हणाले, कृपा करून माझ्या कुटुंबियांना शासन करू नका, दंड देऊ नका, सामाजिक बहिष्काराच्या आपत्तीत लोटून त्यांना दुःख देऊ नका, त्यांच्या उपजीविकेचे एकमेव साधन असलेले त्यांची शेती हिरकावून घेऊ नका, त्यांची उपासमार करू नका. ते निरापराध आहेत. अपराधी मीच आहे ना तुमच्या दृष्टीमध्ये? माझ्या अपराधाची शिक्षा मला एकट्यालाच भोगू द्या. मला देहांताची वा देशत्यागाची यापैकी तुम्हाला योग्य वाटेल ती शिक्षा द्या, मी ती खुशीने स्वीकारीन. याविषयी कोशलाधिपतीकडे मी मुळीच याचना करणार नाही याचे मी आपणास अभिवचन देतो. अशा प्रकारे सिद्धार्थाने ते शिक्षास पात्र होण्यासाठी तयार झालेले आहेत आणि संघाला समजून सांगण्याचे प्रयत्न केलेले आहेत. पण संघाचे नियम असे होते की त्या संघाच्या नियमाला मोडणे शक्य नव्हते आणि म्हणून सिद्धार्थ देश त्यागण्याच्या तयारीने ते आपली तयारी केलेली आहे. मित्रांनो, हा विषय होता सिद्धार्थ गौतमाच्या जीवनातील संघाशी संघर्ष, अर्थात सख्य संघाशी संघर्ष.
शक्य संघांना त्यांनी समजून सांगण्याचे प्रयत्न केले आणि कोलियामध्ये आणि शक्य लोकांमध्ये जे रोहिणी नदीसाठी जे युद्ध पुकारण्याचा जो निर्णय घेतला होता, त्या निर्णयाला विरोध केल्यामुळे शक्य लोकांनी सिद्धार्थांना दंड देह देण्याचा ठराव केला आणि तो दोष घेण्यासाठी सिद्धार्थ तयार झाले. सिद्धार्थ दोषी जरी नव्हते, पण संघाचे जे नियम होते त्या नियमाला उल्लंघन करणे संघाचे नियमाचे अपराध आहे असे होते. मित्रांनो, विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम.